आंबा घेण्यासाठी बाजारात जाणार असाल तर हातात पाण्याचा मग किंवा पाण्याची भरलेली बादली घेऊन जावं लागेल असं वाटतं, कारण बाजारात पिकलेला आंबा हा प्रामुख्याने कॅल्शियम कार्बाईड नावाच्या केमिकलने पिकवला जातो. आंबा जर केमिकलने पिकवला असेल तो पाण्यावर तरंगतो आणि नैसर्गिकरित्या पिकवला असेल तर तो पाण्याखाली बुडतो. याच्यामागचं शास्त्रीय कारण काय की जेव्हा आंबा केमिकलने पिकवला जातो तेव्हा तो मऊ राहतो आणि जेव्हा तो नैसर्गिकरित्या पिकवला जातो तेव्हा त्याच्यामध्ये पल्प जास्त येतो, म्हणजेच त्याची घनता वाढते आणि म्हणून तो पाण्याखाली बुडतो. असा आंबा जर आपण खाल्ला तर आपल्याला पोटाची आग होणं, ओठावरती फोड येणं असे असंख्य आजार होतात आणि आपल्याला जुलाबसुद्धा होऊ शकते. त्यामुळे असे आंबे खाणं टाळावं. आता तुम्ही असं म्हणाल की तुम्ही हा व्हिडिओ खूप उशिरा करताय, पण महाराष्ट्राचा विचार करता आपल्याकडे येणारे आंबे हे प्रामुख्याने अक्षय तृतीयेनंतर किंवा मेच्या शेवटी येतात. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आत्ता कुठे आंबे पिकायला लागलेत. बाजारात येणारे देवगड हापूस हे तिथे लवकर पिकतात, कारण की समुद्र सपाटीवरचं खारं वारं. परंतु महाराष्ट्राचा इतर भूभाग बघता मे महिन्याच्या शेवटीच आपल्याला आंबा मिळतो. त्यामुळे बाजारातले आंबे खाण्यापेक्षा थेट शेतकऱ्याकडे जाऊन आंबे खा, कारण एक तर तुम्हाला चांगला चवीला आंबा मिळेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्याला पैसे सुद्धा मिळतील. आंब्याचा सुगंध घेतला किंवा तो खाल्ला तरी आपल्याला त्याची नैसर्गिक चव नक्की लक्षात येते. आणि म्हणून आंबा खरेदी करताना जर पाण्याचा जग घेऊन जावा असं वाटत नसेल तर शेतकऱ्याकडून आंबे घ्या आणि मनसोक्त आंबे खा. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. आरोग्यम् धनसंपदा.